शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पंधरा दिवसात पोर्टलवर जाहिराती येतील. माननीय दीपक केसरकर, शालेय शिक्षण मंत्री. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या बातमी. बघा, शिक्षक भरतीसाठी पंधरा दिवसात सुरू होणार पोर्टल. शिक्षक भरतीसाठी बिंदू नामावलीची प्रक्रिया पूर्ण झाली असून शिक्षकांच्या समायोजनाचा टप्पा सुरू आहे. येत्या पंधरा दिवसात शिक्षक भरतीचे पोर्टल सुरू होईल, अशी माहिती शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. विधान परिषदेत शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री केसरकर बोलत होते. राज्यासह उत्तर महाराष्ट्रात अनेक शाळांमध्ये शिक्षकांची पदे रिक्त आहेत. शिक्षक निवृत्त झाले, मात्र नव्याने शिक्षक भरतीच होत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून अनेक दिवसांपासून सुरू असलेली भरती प्रक्रिया पूर्णत्वास न्यावी, अशी मागणी आमदार दराडे यांनी केली. यावर उत्तर देताना मंत्री केसरकर म्हणाले की प्रत्येक संस्थेने बिंदू नामावली अद्ययावत करण्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. जिल्हा परिषद व शिक्षण विभागातील यापूर्वी समायोजित झालेले ज्येष्ठ शिक्षक समायोजनातून पूर्व पूर्ववत ठिकाणी आणले जात आहेत. हा टप्पा पूर्णत्वास गेला की पंधरा दिवसात जिल्हा परिषदेमार्फत जाहिरात देऊन भरती सुरू होणार आहे. जाहिरात निघाली की पात्र विद्यार्थ्यांना चॉईस दिला जाईल, त्यानुसार पुढील प्रक्रिया होईल. दरम्यान राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक शिक्षक पदभरस पदभरतीसाठी राज्य सरकारने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी परीक्षा बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस दरम्यान ऑनलाईन घेतली. या चाचणीत दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवारांनी प्रत्यक्ष चाचणी दिली आहे. आत्तापर्यंत एक लाख बासष्ट हजार पाचशे बासष्ट उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण केले आहे. दोन हजार तेवीसमधील शिक्षक पदभरतीसाठी सर्वच व्यवस्थापनांना जाहिरात देण्याची सुविधा पोर्टलवर सुरू होण्याची व भरतीच्या पुढील टप्प्याची प्रतीक्षा इच्छुक उमेदवारांना लागू नये. तरी मित्रांनो, लवकरात लवकर पोर्टलवर जाहिराती येवो, भरती प्रक्रिया पूर्ण हो हीच अपेक्षा. धन्यवाद.